दिवाळीच्या या शुभप्रसंगी तुमचे जीवन आनंदाने आणि यशाने भरलेले जावो. दिवाळीचा दिव्य प्रकाश तुमच्या आयुष्यात चमकू दे आणि आनंद, शांती व समृद्धी घेऊन येऊ दे. तुमच्या हृदयात आनंदाने आणि तुमच्या मनातील शांतीने प्रकाशाचा हा सण साजरा करा. दीपावलीच्या शुभेच्छा. तेजस्वी प्रकाश, गोड क्षण आणि प्रिय आठवणींनी भरलेल्या दिवाळीसाठी ह्याच शुभेच्छा. पणतीचा उजेड अंगणभर राहू दे, लक्ष्मीचा वास घरोघर राहू दे. नवा गंध, नवा वास, नव्या रांगोळीची नवी आरास, स्वप्नातले रंग नवे, आकाशातले असंख्य दिवे. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मेमर्स शेवंताई इंडेण, माननीय adv.श्री सुदर्शन शेठ बोरकर. संपर्क क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर शहाऐंशी एकोणीस एकोणीस. त्वरित सेवा, ग्राहकांना सुरक्षित सेवा, विनम्र सेवा. वालझडे मळा, जुना पुणे नाशिक महामार्ग, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.